चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा. वर्षातील 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेला हा सण त्याच्या विविध प्रतिकात्मक वैशिष्ट्यांनी सजलेला असतो. हा वर्षारंभाचा दिवस शालिवाहन शकाचा महिमा आज राष्ट्रीय शक म्हणून मान्य झाला आहे. या शालिवाहन शकाचा प्रारंभ चैत्र महिन्यापासून होतो. आपल्या भारतीय संस्कृतीत नवसंवत्सर चैत्र प्रतिपदा हा दिवस गुढीपाडवा म्हणून साजरा होतो. शालिवाहन शकाच्या या पहिल्या महिन्यात चित्रा नक्षत्र असल्याने यास चैत्र असे नाव पडले. वसंत ऋतूच्या आगमनाने सृष्टीतील बदलाची चाहूलही चैत्र महिन्यात जाणवत असते. झाडावरून गळून पडलेली पिवळी पाने व फांद्यांच्या शेंड्यावर उगवलेली हिरवी लुसलुशीत कोवळी पाने हा नवनिर्मितीचा सोहळा निसर्गात सुरू असतानाच विजयाचा संदेश घेऊन गुढीपाडवा येतो. गुढीपाडव्याच्या दिवशी अनेक नवनवीन उद्योग, व्यवसायांची, उपक्रमांची सुरुवात केली जाते. ग्रामीण भागात पिके घरी येऊन रान मोकळे झालेले असते. नव्या हंगामाच्या तयारीचा शुभारंभ पाडव्याच्या दिवशी केला जातो. नवीन पंचांग आणले जाते, त्याचे घरात वाचन केले जाते. नववर्षातील पर्जन्यमान व हवामान यांचा अंदाज घेतला जातो. शहरी भागात नवीन उद्योग व्यवसाय, गृहप्रकल्प, कौटुंबिक जीवनात नव्या वस्तूंची खरेदी केली जाते. पारंपरिक पोशाखात सकाळी घरोघरी, उद्योगधंद्याच्या ठिकाणी गुढी उभारली जाऊन आनंदोत्सव साजरा केला जातो. नवे संकल्प केले जातात. असाच एक संकल्प पुण्यातील दि रास्ता पेठ एज्युकेशन सोसायटीच्या बालसाहित्यकार इंदिरा अत्रे वाचन कक्षात करण्यात आला. वाचन कक्षातील स. दा. वाचक यांच्या पुस्तकांच्या घरावर पुस्तकांचीच गुढी उभारून "गुढी उभारू पुस्तकांची जोपासण्या वाचन संस्कृती" या उपक्रमाअंतर्गत आबासाहेब अत्रे प्रशालेतील मुलांसाठी वाचन संस्कृतीचे महत्त्व पटवून देण्यासाठी संदर्भ ग्रंथपाल व माहिती तज्ज्ञ प्रसाद भडसावळे यांच्या संकल्पनेतून पुस्तकांची गुढी उभारण्यात आली.
यात मुलांसाठी अद्भुत व कल्पनारम्य अशा पुस्तकांची तसेच विविध विषयांवरील पुस्तकांच्या वापराने ही गुढी बनवण्यात आली. वाचनातून ज्ञान, माहिती, रंजन, समाधान, अक्षय आनंद आणि उत्साहाची अनुभूती प्राप्त होते. आपणास समृद्ध व काळासोबत राहण्यास सक्षम करण्यात वाचन उपयुक्त असते. या उद्देशानेच चला, गुढीपाडव्यानिमित्त वाचनाचा संकल्प करूया, असा विश्वास विद्यार्थ्यांमध्ये जागवण्यात आला.